नमस्कार. आता रवीची नोकरी गेलेली असते, त्यामुळे रवी टेन्शनला आलेला असतो. टेन्शनला आलेला रवी आता दारू पितो आणि घरी येतो. रवीने दारू प्यायलेली असते, ते बघून सत्याला राग येतो. सत्या म्हणतो, काय रव्या, तू आज दारू पिऊन आलायस? त्यावर रवी हा म्हणतो. आता मीराला सुद्धा ते बघून मोठा धक्का बसलेला असतो. मीरा म्हणते, रवी भाऊजी कसे काय दारू प्यायले? आता मीराला सगळी बातमी लागते की रवीची नोकरी सुटलेली आहे. आता सत्या आणि मीरा रवीला खूप समजावत असतात, पण रवी सांगत असतो, दादा तुझ्यासाठी जशी गाडी हे पॅशन आहे तसंच माझ्यासाठी कुकिंगचं पॅशन आहे. पप्पांसाठी आता ट्रेन हे पॅशन होतं, तर आता मीरा वहिनींसाठी फुलंही पॅशन आहेत. ज्याच्याकडं ज्याचं पॅशन नसेल त्याला तर वाईट वाटणारच ना दादा, तसंच झालं आहे माझं. त्यानंतर आता मीरा रवीला संभव समजावत असते. सत्याला तिथनं मीराने पाठवलेलं असतं आणि आता ती रवीला समजावत असते. आता मीराने रवीला समजावण्याची जबाबदारी घेतलेली असते. तर इकडे देविका ही त्या माणसाला कॅफेमध्ये भेटायला आलेली असते आणि देविकाने त्या माणसाला आता पैसे दिलेले असतात आणि त्याला देविका म्हणते, हे घे पैसे आणि बरोबर मोजून घे. आता तो माणूस ते पैसे मोजून घेतो. मोजून घेतल्यानंतर देविका म्हणते, बरोबर आहेत ना पैसे? आणि आता एक गोष्ट लक्षात घे, ह्याच्या पुढे मला आता अजिबात कॉल करायचा नाही आणि त्रास तरी मुळीच द्यायचा नाही. आता तो माणूस पुढे काही बोलणार तेवढ्यात इकडे पंकज सुद्धा त्याच कॅफेत आलेला असतो आणि पंकज त्या कॅफेत बसलेला असताना त्याचा रुमाल खाली पडतो. पंकज तो रुमाल खाली घ्यायला वाकतो वाकतो तर त्याचं लक्ष पाठीमागे जातं. पाठीमागे आता देविका ही त्याच कॅफेत बसलेली असते. देविकाला बघून पंकजला मोठा धक्का बसतो. पंकज म्हणतो, देविका? तर इकडे देविका सुद्धा पंकजला बघते. आता पंकजला देविकाला बघून मोठा धक्का बसलेला असतो आणि देविका सुद्धा मोठी हादरलेली असते. आता पंकजला काय उत्तर द्यायचं असा प्रश्न देविकाला पडलेला असतो. आता पंकज देविका समोरासमोर असतात. तर इकडे आता सत्या हा मीरासोबत बोलत असतो, काय सांगू मी धूमकेतू, ह्या रव्याने ना तर अगदी डोक्याचा भुगाच करून टाकला आहे. अगं तो दारू पिऊन आला, दारू किती वाईट असते. त्यावर आता मीरा म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, मी समजावते रविभाऊंना आणि रविभाऊजी समजून जातील. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, ते तुमच्यासारखे नाही आहेत. ते ऐकल्यावर आता सत्याला थोडं वाईट वाटतं, कारण सत्याला धूमकेतूने टोमणा मारलेला असतो, तरीसुद्धा सत्या शांत असतो. आता सत्याला पूर्णतः धूमकेतूवर विश्वास असल्यामुळे ती तो शांत बसलेला असतो. त्याला असं माहिती असतं की धूमकेतूच ही सगळ्या गोष्टीतून आपल्याला बाहेर काढेल. आता धूमकेतू नक्कीच काहीतरी एक भन्नाट प्लॅन करेल आणि सत्या मीराला पैसे कमवायला भाग पाडेल. आता मीराने पूर्ण जबाबदारी घेतलेली असते की रवीला टेन्शनमधून बाहेर काढणार आणि आता सत्याला मीरावरती म्हणजेच त्याच्या धूमकेतूवर पूर्ण विश्वास असतो. आता मीरा काहीतरी शक्कल लढवणार आणि सत्याला सुद्धा पैसे कमवायला भाग पाडणार आणि आपल्या रवीला सुद्धा. रवीला ती काहीतरी भन्नाट आयडिया देणार. आता त्या भन्नाट आयडियातून आता सत्या, रवी आणि मीरा तिघेही भन्नाट असे पैसे कमवणार. अहो पंकज तर काय, पंकजची तर पूर्ण वाट लागणार. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.